Hello.
Hello.
Good morning.
Good morning.
Happy Republic Day. Happy Republic Day.
1, 2, 3, 4, 5, 6.
आधी पहा आता कशी उडी मारतो. काय केलं आज सलूनमध्ये?
Cutting केली.
बनवलं आधीचं फेवरेट इडली सांबर. कसं आहे आधी? छान आहे, छान आहे. आधी पा कसं हाताने खातो आणि त्याला तिखट खूप आवडतं, हो ना आधी? शेवग्याची शेंग पा कशी खातोय आधी. वाव, यम्मी, हो ना? कसं आहे?
काय ते?
शेवगा, ड्रमस्टिक.
अजून गेले चॉकलेट.
हं?
चॉकलेट.
शेवगा अजून देऊ?
हां.
बर. कसं फुगतोय. गरम आहे खूप?
नाही.
नाही का?
नाही.
मग फुकून का खातोय? हं? स्पून द्यायचा आहे का?
हं.
दोन्ही दोन्ही हाताने खातोय, एकाच हँडने खा ना. राईट हँडने खायचं.
घे. तिखट आहे का खूप? घे शेवगा दिला अजून. गरम आहे, गरम आहे, थंड होऊ दे.
चंडू दे.
हो. तोपर्यंत इडली खा.
गाडी येते गाडी.
गाडी आहे.
त्यामध्ये थांब.
गरम आहे, थंड होऊ दे थांब असं बोलायचं. उलट बोलतोयस.
बाबा कुठे मग?
आहेत ना पप्पा.
हं?
आहे ना पप्पा. बोलव ना पप्पाला इडली खायला.
पप्पा आले.